शुभ सकाळ मित्रांनो. तर आपली आज ट्रिप होती त्र्यंबकेश्वरची. तर आत्ता वाजले सकाळचे 5:30 पहाटेचे आणि आम्ही आलो त्र्यंबकेश्वरला मित्रांनो. तर तुम्हाला मी सर्व व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे की आज रविवार आहे आणि गर्दी किती आहे काय नाही, तुम्हाला सगळं ते आता व्हिडिओ बघून कळेलच. मित्रांनो, रविवारी कुठे फिरायला जावं का नाही की असं वाटलं, एवढी कुठे पण जावा, शनिवार रविवारी एवढी ट्रॅफिक गर्दी राहते की पार नको नको असं वाटतंय कुठं जायला मित्रांनो. तर हे आजची आपली ट्रिप असल्यामुळे तर एवढंच लागलं आपल्याला कस्टमरला घेऊन चला. तर हे तुम्ही शिवलिंग बघताय, हे बाहेरचं आहे. आता आम्ही आलो दर्शनाच्या रांगेमध्ये, लांबून उभं राहिलो मित्रांनो. आणि आज लांबून उभं राहायचं तुम्हाला सांगतो, इतके जाम आहे. मला आत्तापर्यंत इथे 1 तास झालं यायला. आता आम्ही मध्ये पण नाही, आता पहिल्या बाहेरच्या कट्ट्यामध्ये थांबलोय. आणि बघा, हे तुम्हाला मी सगळं दृश्य दाखवतोय, किती जाम आहे, इतकी गर्दी आहे मित्रांनो, तुफान. रविवारी फिरायचं असले की कुठं जायचं कुठं नाही हे प्रश्न पडतोय. पण आपला काय टुरिस्ट धंदा, आपल्याला जावंच लागतंय. कस्टमर म्हणले की आपल्याला निघावंच लागतंय, आपल्याला पोटा पाण्या आपल्या. चला हो तर चला हो का आपण आम्ही आलो आता एक मध्ये थोडं आलो. आणि चला मग मी तुम्हाला इथून गर्दी तुफान कशी आहे काही नाही सगळं दाखवणार आहे मित्रांनो. तर बघत राहा व्हिडिओ पूर्णपणे. तर चला मग मित्रांनो, आता आपण दर्शन आपलं झालंय. आता सकाळचे 10:30 वाजले, 5:30 ते 10:30 वाजले आपल्याला दर्शन घ्यायला. 4 तास झाले आपल्याला दर्शन, वेळ लागला. आणि आता हा आपण निघतोय परतीच्या प्रवासाला पुण्याला. तर चला मग, तर आता नाशिक जवळपास आता आपण आलोय. हे बघा नाशिकला, बाय बाय नाशिक. तर मित्रांनो चला मग, HAR HAR MAHADEV.